कोल्हापूर शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन करणारे गिरीश फोंडे यांच्यावरील निलंबनाची कारवाई मागे घ्यावी शिक्षक संघटनेची मागणी महामार्गाच्या विरोधात आंदोलन केल्याने सहाय्यक शिक्षक गिरीश फोंडे यांच्यावर कोल्हापूर महापालिकेने निलंबनाची कारवाई केली आहे ही कारवाई मागे घ्यावी यासाठी शिक्षक आमदार जयंत आसगावकर आणि विविध शिक्षक संघटनांनी आज पालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन केले गिरीश फोंडे यांच्यावर केलेली कारवाई ही राजकीय सूडबुद्धीतून आहे त्यामुळे ही कारवाई तातडीने मागे घ्यावी अशी विनंती निवेदनाच्या माध्यमातून केली आहे गिरीश फोंडे यांनी आपल्या कामामध्ये कुठलीही कुचराई केलेली नाही मात्र सामाजिक मुद्दा हातात घेऊन लढा सुरू केल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे ही कारवाई तातडीने मागे घ्यावी अन्यथा या कारवाईच्या विरोधात आंदोलन उभे करू असा इशारा देखील देण्यात आला खऱ्या महानगरपालिकेकडील सहाय्यक शिक्षक गिरीश फोंडे यांचं जे निलंबन केलेलं आहे ते निलंबन त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावं या भूमि ही भूमिका घेऊन आज शिक्षण क्षेत्रातले आम्ही व्यासपीठ असेल वेगवेगळ्या वे संघटना असतील यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही आयुक्तांना भेटलो आहोत खऱ्या अर्थानं ही जी कारवाई केलेली आहे के ही राजकीय द्वेषापोटीच खऱ्या अर्थानं कारवाई झालेली आहे कारण त्या ठिकाणी गिरीश फोंडेने जे आंदोलन केलं होतं दा दा ते शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात केलं होतं खऱ्या अर्थानं कारवाई कधी होती ज्यावेळी कामामध्ये कुचराई केली जाते म्हणजे हे शिक्षक या ना त्याने ज्यावेळी एखाद जर त्याने चुकीच्या पद्धतीने केला असेल तर त्या ठिकाणी कारवाई केली आम्ही मान्य करू आज या ठिकाणी निलंबन न करता त्या ठिकाणी चौकशी समिती नेमता येते आणि असे बरेच प्रकार झालेले सभागृहामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जर बघितलं वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्यावरती ज्यावेळी तक्रार होते आम्ही आमदार म्हणून त्यावेळी त्या ठिकाणी त्या निलंबित न करता सुद्धा त्यांच्यावरती चौकशी समिती नेमली गेलेली आहे आणि हीच भूमिका खऱ्या अर्थाने आम्ही त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आज राजकीय दबाव असेल राजकीय द्वेषापोटे असेल या ठिकाणी आयुक्तांनी ही जी कारवाई केली आहे खऱ्या अर्थानं आयुक्त हे या ठिकाणी सर्वाधिकार असणारे व्यक्ती असतात त्यांनी विचार करायला पाहिजे की राजकीय दबाव आपण किती घ्यायचा काय घ्यायचा आज का चांगलं काम करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव न घेता खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे अशी जनतेची भूमिका असते आणि त्या माध्यमातूनच आमची मागणी अशी आहे की यांच्यावरती कुठल्याही प्रकारची निलंबनाची कारवाई न करता त्यांची चौकशी समिती नेमा ती चौकशी समिती सुद्धा पारदर्शी असली पाहिजे नाहीतर उद्या एकतर्फी त्या ठिकाणी चौकशी करून कारवाई करण्याची भूमिका सुद्धा उद्या या राजकारणातले किंवा राजकीय लोक करू शकतात त्यामुळे या विरोधात खऱ्या अर्थाने आम्ही सगळ्या संघटना एकत्रित राहून त्या या अशा चुकीच्या कारवाईला विरोध करण्याची आम्ही भूमिका कर घेतो